नमस्कार, आपण पाहतात RK news. दौलत सहकारी साखर कारखान्याची लिलाव प्रक्रिया थांबवण्यासाठी सदर कर्जाची रक्कम केडीसीसी बँकेने कराराप्रमाणे भरावी व भरलेली बँकेची रक्कम अथर्व इंटरट्रेड कंपनीकडून 12% व्याजाने वसूल करून कारखान्याची लिलाव प्रक्रिया थांबवून सदर कारखाना सहकारी तत्वावर चालवण्यास द्यावा, अशा प्रकारचे निवेदन दौलत बचाव कृती समितीने मंत्री व केडीसीसीचे चेअरमन हसन मुश्रीफ व संचालक मंडळाला दिले आहे. निवेदनात म्हटले आहे, दौलत व्यवस्थापन मंडळाकडून सुस्थितीत चालवला गेला नसल्याने अथर्व शुगर कंपनीने आपल्या केडीसीसी बँकेच्या ताब्यातून सुव्यवस्थित चालवण्यासाठी व शेतकऱ्यांच्या ऊस बिल व FRPसह सर्व प्रकारची व शासनाची देणी तसेच कर्ज भागवण्याच्या अटीवर तसा करार करून 39 वर्षासाठी भाडे करारावर घेतला. परंतु सदर अथर्व व्यवस्थापनाने वरील भाडे करारानुसार केडीसीसी बँकेचे कर्ज सोडून इतर कोणतीही देणी व कर्ज भागवली नाहीत. पर्यायाने SDF कर्जाच्या थकीत रकमेबाबत येत्या 9 सप्टेंबर 2025 रोजी पुन्हा लिलाव प्रक्रियेसाठी जाहिरातीद्वारे सदर कारखाना लिलावात काढलेला आहे. मुळात आमच्या माहितीनुसार अथर्व व केडीसीसी बँकेने केलेल्या करारामध्ये SDFचे 44 कोटी रुपये व त्यावरील होणारे व्याज अथवा जी काही होणारी रक्कम असेल ती अथर्व कंपनीने भरणे गरजेचे होते. मात्र सदर रक्कम अथर्व कंपनीने योग्य हप्त्याप्रमाणे भरली नसल्यास सदर रक्कम केडीसीसी बँकेने भरण्याची आहे आणि सदर केडीसीसीने भरलेली रक्कम 12% व्याजाने अथर्व कंपनीकडून वसूल करण्याची आहे, असे करारात नमूद आहे. केडीसीसी बँकेने आपल्या बँकेचे कर्ज असताना देखील व सदर बँकेचे कर्ज वसूल करण्यासाठी अत्यल्प कमी दराने एखाद्या भांडवलदाराला सदर कारखाना विकू शकले असती. परंतु कोल्हापूर जिल्ह्यातील जिल्हा मध्यवर्ती बँक ही कोल्हापूर जिल्ह्याची सर्वसामान्य जिल्ह्यातील शेतकऱ्यांची आर्थिक वाहिनी आहे. याची जाणीव आपल्यासारख्या सर्वसामान्यांची व शेतकऱ्यांच्या हिताची नेहमीच बाजू घेणाऱ्या नेते मंडळी व संचालक मंडळाला आहे. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपल्या संचालक मंडळाने नेहमीच कोल्हापूर जिल्ह्यातील आजारी साखर कारखाने हे सहकारात राहावेत यासाठी राजकीय डावपेच व राजकारण न करता नेहमीच शेतकरी व सर्वसामान्य जनतेचा विचार केलेला आहे. चंदगड तालुक्यातील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील असणाऱ्या दौलत बचाव कृती समितीची आपल्या संचालक मंडळाला नम्रपणे विनंती आहे की आपल्या बँकेमार्फत सदर कारखान्याच्या लिलाव प्रक्रियेच्या अगोदर थकीत SDFचे कर्ज भरून किंवा लिलाव प्रक्रियेत भाग घेऊन पुन्हा सदर कारखाना हा केडीसीसी बँकेच्या ताब्यात घ्यावा व पुन्हा तो भविष्यात सहकार तत्वावर राहावा यासाठी योग्य त्या पार्टीला चालविण्यास द्यावा. दौलत साखर कारखाना ही सहकारातील चंदगड तालुक्यातील मातृसंस्था असून अनेक सर्वसामान्य गरीब शेतकऱ्यांनी परिस्थिती नसताना आर्थिक भाग भांडवल उभा करून सदर कारखाना उभा केलेला आहे. यासाठी दौलत कारखाना पुन्हा सहकार तत्वावर राहण्यासाठी आपल्याकडून योग्य ती अंमलबजावणी केली जावी, अशी आम्ही सर्व तालुक्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मार्फत आपल्या केडीसीसी बँकेच्या संचालक मंडळाला विनंती करत आहोत, असेही या निवेदनात म्हटले आहे.